गोष्ट नाही. संसार करणे हा पराक्रम नाही आहे, संसारात संस्कृती जतन करणं हा पराक्रम आहे. हा, मग यावर संस्कृती भरभराटी का होणार, एवढे उपस्थित मान्यवर आले. पण आता तुम्हाला मला सांगायचं ते एकच वाक्य, या चार गोष्टी तुम्ही जपून वापरा. अंगातील ताकद, खिशातला पैसा, आयुष्यातली वेळ, आणि कुणालाही घाबरू नका. काळाला घाबरा. सांगून ठेवतो तुम्हाला, किती समर्थ माणूस श्रीमंत झाला तर त्याच्यावर कधी जळू नका, जळू नका. तो कशाने झालाय याचा हिशोब तुम्हाला लवकर ऐकायला मिळेल. ठीक झालं नाही? नाही, हे ज्याचं त्याचं कर्म आहे हे. आणि हा जो पट्टा आहे महाराज फाट्याचा, हा पुणे जिल्ह्यातला जो पट्टा आहे, हा परमार्थाचा पाया घातलेला पट्टा आहे.